विदर्भाच्या राजाच्या विसर्जनासाठी मोसी कॉल जिन परिसरात जोरदार तयारी सुरू आहे. स्वच्छता, दुरुस्ती आणि सुरक्षेच्या सर्व उपाययोजना प्रशासनाकडून केल्या जात आहेत. आता फक्त अकरा सप्टेंबरची आतुरतेने वाट पाहायची आणि बाप्पाला जल्लोषात निरोप द्यायचा.
amravati शहरातील प्रतिष्ठेचे आणि सर्वांचे लाडके विदर्भाचा राजा म्हणजे न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाचा गणराय. येत्या अकरा सप्टेंबर रोजी या गणरायाची भव्य विसर्जन शोभायात्रा पार पडणार आहे. शोभायात्रा इरविन चौकातून निघून थेट मोसी कॉल जिन येथे विसर्जन होईल. या ठिकाणी काही दिवसांपासून जोरदार स्वच्छता आणि दुरुस्तीचे काम सुरू आहे. मोसी कॉल जिन परिसरातील रस्ता जेसीबीच्या सहाय्याने स्वच्छ करण्यात आला. कित्येक वर्षांपासून बंद असलेल्या आणि कचऱ्याने भरलेल्या विहिरी महानगरपालिकेने पूर्ण स्वच्छ करून तिची दुरुस्ती केली आहे. तसेच संपूर्ण परिसरात लाइटिंगची सोय केली जात आहे. त्यामुळे विसर्जनावेळी येणाऱ्या भाविकांना सुरक्षित आणि प्रकाशमय वातावरणात बाप्पाचे विसर्जन करता यावे. पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी स्वतः या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी दोन्ही बाजूंना सुरक्षेसाठी कठडे लावण्याचे आदेश दिले आहे. महानगरपालिकेचे अधिकारी श्याम चावरे यांनी सिटी न्यूजला दिलेल्या माहितीत सांगितले की संपूर्ण परिसर स्वच्छ करून भाविकांसाठी सर्व सुविधा पुरविल्या जात आहे. या तयारीमुळे यंदाचा विसर्जन सोहळा अधिक भव्य आणि सुरक्षित होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
विदर्भाच्या राजाची उद्या भव्य शोभायात्रा निघत आहे. या भव्य मिरवणुकीकरिता पोलिसांचा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त amravati शहरामध्ये तैनात करण्यात येणार आहे. अ, विशेष म्हणजे अ, ज्या ठिकाणी विसर्जन होणार आहे त्या मिस्सी कॉल जिनमध्ये आपण इथे आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण बघत असणार की इथे विहिरीची सुद्धा दुरुस्ती सुरू आहे. या ठिकाणी या विहिरीमध्ये अ, विदर्भाच्या राजाचा अ, पूर्ण अ, पूर्ण म्हणजे प- पवित्र स्थान घेऊन इथे अभिषेक करून त्यांचं विसर्जन केलं जाईल. आणि विशेष म्हणजे यासाठी महानगरपालिकेने काय काय व्यवस्था केलेली आहे, आपल्यासोबत महानगरपालिकेचे अ, च- चावरे जी आहेत त्यांच्यासोबत जाणून घ्या. त्यांच्या
सबसे पहले सिटी न्यूज़ को मेरा धन्यवाद, जिन्होंने मुझे बोलने का मौका दिया. माननीय आयुक्त महोदय, इनके आदेश के हिसाब से जो प्रत्येक जोन को उन्होंने हमको आदेश दिए, दर वर्ष की तरह इस वर्ष भी हमेशा की तरह अपना विदर्भ का जो राजा है वो बड़ी धूमधाम से काफ़ी तादाद में ग्रामीण विभाग के, शहर विभाग के लोग शोभा यात्रा में शामिल होते हैं और उस दौरान यहाँ पर काफ़ी तादाद में लोग हर्षोल्लास के साथ वो आते हैं और यहाँ पर काफ़ी ये जगह पर कुएं की दुरुस्ती ना दुरुस्ती थी तो उसे भी हमने दुरुस्त करने का काम चालू है. और यहाँ पर काफ़ी गाजर गवत वगैरह उग गए थे, बहुत बड़े बड़े दो दो ढाई ढाई फुट के, वो भी साफ कर दिए और लाइटिंग की व्यवस्था भी महानगर पालिका की तरफ से की गई है ताकि यहाँ पर कोई जीव जंतु वगैरह या कुछ मतलब कुछ नागरिकों को परेशानी का सामना उठाना न पड़े, वो सभी व्यवस्था को देखते हुए और माननीय आयुक्त महोदय इनके आदेश के हिसाब से हमने पूरी पूरे तरीके से यहाँ पर हम हमारे तरीके से नियोजन करेंगे.
amravati शहरात उद्या विदर्भाचा राजाचा विसर्जन आहे. या विसर्जन स्थळी कुठे विसर्जन होणार आहे या ठिकाणी सुद्धा स्वतः डीसीपी गणेश शिंदे इथे आलेले आहे. कशा प्रकारे विसर्जन सोहळा राहील आणि त्या प्रकारे पोलीस बंदोबस्त कसा ठेवला जाणून घेऊया.
amravati शहरामध्ये उद्या अ, विदर्भाचा राजा या अ, गणपतीचं विसर्जन आहे. त्या विसर्जनामुळे अ, इरविन चौक आणि त्यापासून ते मोसी कॉल राजापेठच्या राजकमल चौकाच्या अ, मार्गे या ठिकाणी गणपती मिरवणूक येणार आहे. या विहिरीच्या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक जमतात. याकरता इथे मनपा आणि मंडळाच्या अ, कार्यकर्त्यांच्या वतीने ती कारवाई सुरू आहे, अ, साफसफाईची आणि इतर सर्व नागरिकांच्या अ, येण्याबाबत. तरीसुद्धा नागरिकांना विनंती आहे, कोणीही अनावश्यक गर्दी करू नये आणि त्याचबरोबर अ, जेव्हा जेव्हा ते गणपती पाहतील किंवा शोभायात्रा मिरवणूक पाहतील त्यावेळी आपल्याकडचे लहान मुलं, दागिने यांना सांभाळावे आणि पाऊस इत्यादी परिस्थितीमध्ये स्वतःच्या आणि आपल्याबरोबरच्या सर्व कुटुंबियांची काळजी घ्यावी. मंडळाला सुद्धा आम्ही स्वयंसेवक नेमण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांनी त्या मान्य केलेल्या आहेत.
काही असे रस्ते आहे का ज्यांच्यावर प्रतिबंधित केले किंवा मोठ्या वाहनांना वाहतूक बंद आहे, असे कोणते रस्ते?
अ, ट्रॅफिक अ, ब्रँचने आमच्या ज्या ठिकाणावरून अ, मिरवणूक येणार आहे त्या ठिकाणच्या काही रस्त्यांवरची वाहतूक अ, वळवलेली आहे. त्याबद्दल पेपरमध्ये नोटिफिकेशन प्रसिद्ध केले आहे.
विदर्भाचा राजा म्हणून ओळख असलेल्या न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या विसर्जनाची भव्य शोभायात्रा येत्या अकरा सप्टेंबरला पार पडणार आहे. इरविन चौकातून निघणारी ही शोभायात्रा मोसी कॉल जिन येथे बाप्पांच्या विसर्जनाने संपन्न होईल. या ठिकाणी महानगरपालिकेने आणि पोलीस प्रशासनाने जोरदार तयारीला सुरुवात केली आहे.